आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी कोल्हापुरातून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजी राजे यांना दिलेल्या शब्दानुसार विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झाली आहे. आज शाहू महाराज यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीचे नेते विशाळगडावरती भेट देणार आहेत. सतेज पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही. व्ही. पाटील हे खासदारांसोबत विशाळगडावर जातील. आतापर्यंत जवळपास 40 अतिक्रमणं हटवण्यात आली आहेत. तर आज पुन्हा या कारवाईला सुरुवात होणार आहे. न्यायप्रविष्ट असणारी अतिक्रमणं सोडून इतर अतिक्रमणं हटवण्यात येणार असल्याची माहिती आहे. ही माहिती प्रशासनानं दिली आहे. दरम्यान अतिक्रमण काढत असताना जिल्हाधिकारी यांच्यासह पोलीस अधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकारीही तिथे उपस्थित आहेत. एकीकडे आपण बघतोय विशाळगडावरती खासदार शाहू महाराज हे देखील जाणार आहेत. मात्र संभाजीराजेंच्या भूमिकेचा त्यांनी निषेध नोंदवलेला आहे. तर विशाळगडावरच्या घटनेनंतर MIM आक्रमक झाली आहे. 19 जुलैला MIM मोर्चा काढणार आहे. राज्यभरातील MIMचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे 19 जुलैला कोल्हापुरात धडकणार आहेत. MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी फेसबुकवरनं कार्यकर्त्यांना सूचना दिल्यात. विशाळगडावरती घटनेनंतर आता MIM आक्रमक झालेली पाहायला मिळते आहे. त्यामुळे आपण ही तिन्ही दृश्य बघतोय. एकीकडे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर महापालिका ॲक्शन मोडवर आली. आतापर्यंत 40 पेक्षा जास्त अतिक्रमणं हटवण्यात आलेली आहेत. न्यायप्रविष्ट अतिक्रमणं मात्र अजून बाकी आहेत, त्यांना हात लावला जाणार नाहीये. तर दुसरीकडे संभाजीराजेंच्या भूमिकेचा मात्र त्यांचेच वडील असणारे आणि नुकतेच खासदार झालेले शाहू महाराज यांनी मात्र निषेध नोंदवलाय, तसं पत्रकच त्यांनी दिलेलं आहे.